Smart Ahmednagar News.
Ram Pawar मा सरपंच, भाजपा उपाध्यक्ष जामखेड यांच्या पाठपुराव्याला यश. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे डिजिटल शिक्षणाला नवी दिशा. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या सौजन्याने एक अत्याधुनिक interactive board, वायरलेस keyboard, Mouse प्राप्त. बावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या सौजन्याने एक अत्याधुनिक interactive board, वायरलेस keyboard, mouse तसेच UPS भेट स्वरूपात प्राप्त झाले. या महत्त्वपूर्ण उपक्रमामुळे शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणाची दारे खुली झाली असून ग्रामीण भागातील शिक्षणाला नवी दिशा मिळाली आहे. तसेच आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाशी परिचित करून देणे अत्यावश्यक आहे. तसेच या दृष्टीने राम शिंदे साहेब यांनी ग्रामीण भागातील शाळांमध्ये डिजिटल सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून बावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला इंटरॅक्टिव्ह बोर्ड व इतर साहित्य उपलब्ध करून देण्यात आले. तसेच या सुविधेमुळे अध्यापन अधिक प्रभावी, आकर्षक व विद्यार्थी केंद्रित होणार आहे. इंटरॅक्टिव्ह बोर्डाच्या माध्यमातून शिक्षकांना चित्रफित, ॲनिमेशन, शैक्षणिक व्हिडिओ, प्रेझेंटेशन आदींचा वापर करून विषय समजावून सांगता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची समज वाढण्यास मदत होणार असून शाळेकडे असलेली ओढ अधिक वाढेल. तसेच वायरलेस कीबोर्ड व माऊस UPSमुळे वीज खंडितीच्या परिस्थितीतही अध्यापन सुरळीत सुरू राहणार आहे. या उपक्रमाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समिती तसेच पालकवर्ग यांनी राम शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही शहरी भागातील विद्यार्थ्यांप्रमाणे आधुनिक शिक्षण मिळावे, हाच या उपक्रमामागील उद्देश आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. तसेच एकूण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथे मिळालेल्या डिजिटल सुविधेमुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होऊन त्यांचा सर्वांगीण विकास साधला जाणार आहे. त्यामुळे राम शिंदे साहेब यांच्या दूरदृष्टीपूर्ण व लोकहितकारी उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून ग्रामीण शिक्षणाच्या सशक्तीकरणासाठी हा उपक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे.